loksabha निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या उमेदवारांपेक्षा त्यांच्या मागे असलेल्या नेत्यांचीच प्रतिष्ठा पणाला लागली आहे. निवडणुकीचा निकाल काहीही लागला तरी त्या निकालापेक्षा कोणत्या नेत्याला धडा मिळाला याचीच चर्चा होणार आहे. कोल्हापुरात तर काँग्रेसचे श्रीमंत शाहू महाराज विरुद्ध शिवसेनेचे संजय मंडलिक असा सामना असला तरी खरी लढत ही काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार satej patil विरुद्ध भाजप नेते खासदार dhananjay mahadik यांच्यात असणार आहे. कोल्हापुरात काँग्रेस विरुद्ध महायुती अशी थेट लढत आहे. पण काँग्रेसकडून उमेदवार असलेले शाहू महाराज पारंपरिक राजकारणी नाहीत. एका वेगळ्या अर्थाने ते रिंगणात उतरले आहेत. मतदारसंघातील काँग्रेसची ताकद पाहता शिवसेनेकडून ही जागा काँग्रेसने घेतली. शाहू महाराज यांचे कुठल्या गावात किंवा मतदारसंघात स्वतःचे असे संघटन नाही. त्यांची जी मदार आहे ती काँग्रेस आमदार satej patil, PN Patil या आजी माजी जिल्हाध्यक्षांवरच आहे. दुसऱ्या बाजूला असलेले संजय मंडलिक हे पारंपरिक राजकारणी असले तरी त्यांना उमेदवारी मिळवण्यापासूनच संघर्ष करावा लागला. कागल मतदारसंघातील त्यांच्या गटाची ताकद सोडली तर अन्य ठिकाणी त्यांची भिस्त शिवसेना आणि भाजप नेत्यांवरच आहे. त्यातही भाजपची पूर्ण धुरा ज्यांच्यावर आहे त्या खासदार dhananjay mahadik, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार राजेश पाटील, प्रकाश आबिटकर यांच्याकडेच आहे. तरीही पारंपरिक प्रतिस्पर्धी mahadik विरुद्ध satej patil असेच चित्र उभे राहिले आहे. हातकणंगलेत महाविकास आघाडीचा उमेदवार द्यायचा की नाही यावरच गोंधळ सुरू होता. महायुतीच्या उमेदवारालाही विरोध होता, पण अखेर त्यांची उमेदवारी जाहीर झाली. महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना हक्काचा असा मतदारसंघ किंवा वोट बँक नाही. त्यांचे आजोबा दिवंगत बाळासाहेब माने यांच्या नावावर जी काही मते मिळतील, पण बाळासाहेब माने यांनाही जाऊन बराच काळ उलटला आहे, त्यामुळे तो गटही विस्कळीत झाला आहे. त्यातून काही जण काँग्रेसमध्ये, काही अन्य पक्षांत गेले आहेत. त्यामुळे माने यांची भिस्तही इचलकरंजीतील प्रकाश आवाडे व सुरेश हाळवणकर या आजी माजी आमदारांवरच असेल. शिरोळमधून माजी मंत्री राजेंद्र यड्रावकर तर वाळवा, शिराळ्यातील mahadik गट, पन्हाळ्यातून आमदार डॉक्टर विनय कोरे यांची त्यांना साथ असेल. याउलट महाविकासने दिलेला उमेदवार माजी आमदार आहे, पण ते कधी लोकसभेचे उमेदवार होतील अशी शक्यताही नव्हती. 6 मतदारसंघांत त्यांचेही व्यक्तिगत असे काही नाही. त्यामुळेच त्यांची मदार ही परत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, शिराळ्यातील नाईक बंधू, स्वतःचा मतदारसंघ, त्यांचे वडील, हातकणंगले काँग्रेसचे आमदार राजू आवळे, माजी आमदार राजीव आवळे यांच्यावर असेल. शिरोळ, इचलकरंजीत त्यांच्याकडे तसा प्रभावी गट नसला तरी माजी आमदार उल्हास पाटील, सुजित मिणचेकर यांची साथ मिळेल.
इचलकरंजी व शिरोळमधील काँग्रेसचे गणपतराव पाटील, इचलकरंजीतील जांभळे व शरद पवार गटाची ताकद त्यांच्याच मागे असेल. याउलट स्वाभिमानी चे राजू शेट्टी यांच्या मागे नेता कोणी नसला तरी आंदोलनाच्या माध्यमातून अन्य उमेदवारांच्या तुलनेत ते गावोगावी पोहोचले आहेत. दोन वेळा ते खासदार राहिले आहेत. त्यामुळे ते प्रभावशाली नेते राहिले आहेत. या जोरावर ते आव्हान उभे करू शकतात.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.